राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, युद्धाला विराम भेटलेला आहे, पण कुत्र्याचं शेपूट आहे ते वाकडं ते वाकडंच राहणार. पाकिस्तान कधी सुधरल असं कधीच वाटत नाही. युद्धाला विराम दिला तरी त्यांच्या छुप्या कारवाया चालूच आहे. त्यांना ज्या कुत्र्याला गू खायची सवय लागलेली राहते का ती ती कधीच सोडित नसतं, बरोबर आहे का नाही? आणि म्हणजे माझी तर अशी प्रामाणिक इच्छा होती, आणि माझीच नाही, या हिंदुस्थानातल्या प्रत्येक नागरिकाची अशी इच्छा होती का येवं बी त्यांच्यावर हल्ला करेल आणि तेवं करेल, येवं युद्ध चालू झालेलं आहे आणि तेवं युद्ध चालू झालेलं आहे, आईला ते नकाशाच नकाशावरून पाकिस्तानच गायब करून टाका, अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. या युद्धाला विरामच द्यायला नको आता. पण काय होतं माहिती आहे का, कोणतंही युद्ध जर असलं ना तर ते युद्ध बलिदान मागतं. आपल्या सैनिकांचे बलिदान चालू झाले आणि शहीद व्हायला लागले आपले पण सैनिक. हं? त्याच्यामुळं थोडं मी तर काळजाला असं रुतल्यासारखं झालं. नाहीतर तुम्हाला खरंच सांगतो, भारतातल्या या हिंदुस्थानातल्या प्रत्येक नागरिकाची अशी इच्छा होती का जगाच्या नकाशातून हे पाकिस्तान नावाचं हे जे खरजुलं कुत्रं आहे हे गायब करायला पाहिजे होतं. हं? चांगलं चाललेलं ह्या पाकिस्तानला कधीच तेक होत नाही, बरोबर आहे का नाही? हां, काय गरज होती का त्या पहलगाममध्ये निरपराध लोकांना मारलं नाही यांनी? निरपराध लोकांनी काय केलं होतं याला? हं? बरं, धर्म विचारून मारलं. अरे जेवढे पाकिस्तानमध्ये मुस्लिम समाजाचे लोक आहे त्याच्यापेक्षा जास्त लोक हिंदुस्थानात राहतात आणि ते सगळे देशाशी प्रामाणिक आहेत. पण यांना कोणा सांगावा? हां, म्हणून एका सगळ्यांची इच्छा होती यांचा कार्यक्रमच करून टाका, नकाशावर हे दिसलंच नाही पाहिजे कुत्र्याचं शेपूट. आणि तुम्ही त्यांना किती जीव लावा, किती काही करा, ते उलटणारच. भंगार आहे भंगार ते, बरोबर आहे की नाही? ट्रम्प तात्यानं मध्यस्थी केली. हा भाऊ ट्रम्प तात्या, तुला नाही माहिती दादा आमच्याकडे काय हालचाल चालू आहे, काय हाल आहे आमचे. हां, या अतिरेकी कारवायामुळं, बरोबर आहे का नाही, निरपराध लोक मारले जातेत. मग याचा विचार करीत नाही का कोणी? याला केला का ट्रम्प तात्यानं विचार? ट्रम्प तात्या आपल्या पाठीमागे उभा राहिला तो भागच सोडा, पण ह्या ज्या गोष्टी घडू राहिल्या याचं काय? हां, अहो, निवडणुकीच्या आधी, आपलं युद्धाच्या अगोदर आपल्या देशाच्या सरकारनी त्यांच्याकडून कांदा आयात केला आणि आपल्याकडे मरणाचा कांदा पडेल. तुमचे युद्धाचे धोरण आहे. मला मी देशभक्त आहे आणि कट्टर हिंदुत्ववादी, तो भाग सोडा, पण देशाची ज्यावेळेस देशाचा विषय येतो ना तर त्यावेळेस बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या राहत्या. हे मी पण केलं, बरोबर आहे की नाही? पण पाकिस्तानला सोडायलाच नको होतं, इतिहासच घडवायला पाहिजे होता. आता काल परवाचा विषय, पोरगं म्हणलं पप्पा भूगोलाचं पुस्तक घ्या म्हणलं. मी म्हणलं कशाला घेतो भूगोलाचं पुस्तक? कारण भूगोलामधून आता जगाच्या नकाशा आहे का, त्या नकाशामधून पाकिस्तान गायब होणार आहे म्हणलं. ही भूगोल बदलणार आहे, तू घेऊच नको म्हणलं भूगोलाचं पुस्तक. ही वस्तुस्थिती. हां, अहो एकच अनुभव मासा टाका आणि ते पाकिस्तान संपून टाका. मला अशा टायमाला आहे का हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचं देण येतं. ते काय म्हणले होते, मला दोन चारच दिवस मुख पंतप्रधान करा म्हणे, पाकिस्तानच संपून टाकीतो. पण देव चांगल्या माणसाला ठेवत नाही. हम्म बरोबर आहे की नाही? तर ती पाकिस्तान नावाची कीड आहे का, ही संपली पाहिजे. या नकाशातून पाकिस्तान नाव गायब झालं पाहिजे. इंदिरा गांधींनी काय केलं, पाकिस्तानची दोन तुकडी केली, बांगलादेश आणि पाकिस्तान. आता तर म्हणजे तुकडी करायची गरज नव्हती, आता आहे का डायरेक्ट कार्यक्रम करायला पाहिजे होता. आणि अशी वेळ परत येणार आहे का? म्हणजे परत आपले पहलगाममध्ये मा जसे आपले निरपराध लोक मारले तसे परत मारून घ्या आणि परत युद्ध करा. बरं, काल संध्याकाळी युद्ध संपलं, युद्धाला विराम भेटला, पण पाकि पाकड्यांच्या हलका हालचाली बंद झाल्या का? हां, चुपी इकून घुस तिकून घुस, अहो घाण सवय आहे त्यांना, डुकराच्या पोटची आहे ती, ही घाण सवय आहे त्यांना. आपण आपण कधीच हा बा, हिंदुस्तान हा एका लोकशाही मानणारा देश आहे आणि सर्व धर्म समभाव आहे इथं. मला आता माझं पंचेचाळीस वय आहे, मला आजपर्यंत कधी आठवलं नाही का भारताना अमक्या अमक्या देशावर आतंकवादी हमला केला. मुळात भारताकडे आतंकवादीच नाहीत. हं? आतंकवादी हल्ला केला आणि त्यांचे निरपराध लोक मारले, कधीच नाही. उलट हेच भंगरी लोक, <clears throat> भंगरी देश हे हल्ला करणार आपल्यावर आणि आपले निरपराध लोक मारणार. बर, इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असं आतंकवादी हमला झाला आणि पहिल्यांदाच असा आतंकवादी हमला झाला का ज्याच्यामध्ये धर्म पाहून माणसं मारले. तळतळ नाही येत का? हं? मग हीच तळतळ पुरी करायची होती ना, तर ह्या पाकड्यांना आहे का त्यांची लायकी दाखवायला पाहिजे होती, त्यांची जागा दाखवायला पाहिजे होती.
हं? अहो आमच्याकडं अणुबॉम्ब आहे. ते काय म्हणते, आमच्याकडं अणुबॉम्ब आहे. अरे भुरट्या हो, आमच्याकडे दिवाळीचे फटाकडे त्याच्यापेक्षा मोठे आहेत. हं? म्हणा आमच्याकडे अणुबॉम्ब आहेत. मग आमचे काय काय आहे आमच्याकडे काय मग काय वागणी धरली या लोकांनी? मोदी साहेबांनी एक नंबर काम केलं, देशाच्या सैनिकांनी एक नंबर काम केलं. आता मोदी साहेबांनी काय करायला पाहिजे माहिती आहे का? अजून सैनिकांचे हात मोकळे ठेवायचे. तिकडून एक गोळी मारली का दहा जण महाराज तीच जाऊन आणि म्हणा आला आता मला मलाच म्हणा तू जाय सीमेवर. अरे मी सै मी सैनिकच आहे, पण मी शेतकरी आहे, मी शेतीचं रक्षण करतो, मी शेती करतो, म्हणून मी सैनिक आहे की नाही? प्रत्येक आपण म्हणताना काय म्हणतो, जय जवान आणि जय किसान. सैनिकामुळं सीमा सुरक्षित राहते आणि जवान म्हणजे किसान म्हणजे शेतकरी, आणि शेतकऱ्यामुळं खायला भेटतं. नाही तर आपले भुरटे आहेच आहेत, ते म्हणते नाही मग तू जाय सीमेवर. मला सांगा आता कोणत्या एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं पोरग मिलिटरीमध्ये दाखवा बरं. आता जे आपले जवान शहीद झाले दहा पंधरा, हां, हे सर्वसामान्य घरातले होते का एखाद्या राजकीय पक्षाच्या घरात, राजकीय पुढाऱ्याच्या घरातले होते? सर्वसामान्याच्या घरातलेच होते का नाही? मग सर्वसामान्याचेच पोरं गेले ना, मग येव गेले आणि तेव गेले ना, मग पाकिस्तान संपवा ना, यांचा तळतळाट घेताना घेऊच नका ना, बरोबर आहे का नाही? संपवा ना ते पाकिस्तान एका परचं, नकाशावरून पाकिस्तान गायब, घ्या ती जमीन आपली, अखंड हिंदुस्तान तयार झाला पाहिजे परत, बरोबर आहे का नाही? आणि बरं माझं बोलणं जर तुम्हाला कडू वाटत असलं ना भाऊ, माझे व्हिडिओज पाहू नका, तळतळून सांगत मी तुम्हाला. जगाच्या नकाशामधून ते पाकिस्तान नावाचं भकार भंगार कळतं का तुम्हाला? जगाच्या नकाशामधून ते भंगार पाकिस्तान गायब झालं पाहिजे, नकाशावरती परत पाकिस्तान दिसलंच नाही पाहिजे आणि परत पाहिल्यासारखा अखंड हिंदुस्तान तयार झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.